तर मंडळी आज आहे ना आपण हे बघा नाचणीच्या भाकरीसोबत आहे ना ऋषीपंचमीची भाजीची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे माझी आई. आता आपल्या नाचणीची भाकरी आहे बघा होतात, दोन झालेल्या आहेत, आता एवढ्या बाकी आहेत. तर मंडळी बघा ऋषीची भाजी बनवली ऋषी पंचमीची आईनी. तुम्हाला जर अशी भाजी बनवायची असेल हे बघा तर ब्लॉग लास्टपर्यंत कंटिन्यू राहा आणि बघा. चला हे बघा वाफ निघते बघा गरमागरम ऋषीपंचमीची भाजी बघा. हा या खायला आणि ब्लॉग लास्टपर्यंत कंटिन्यू राहा. चला आता मी जेवते, आई बोली जेवून घे आणि तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग कंटिन्यू राहा आणि बघा. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर चला मंडळी आज तुम्हाला मी माझ्या आईच्या हातची नाचणीची भाकरी आणि ऋषीपंचमीची भाजी याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. ऋषीपंचमीची भाजीची ब्लॉग लास्टपर्यंत कंटिन्यू राहा श्रावण महिन्यातला. चला तर आईने भाकरी भाजायला घेतली, सुरुवात केली, चला तुम्हाला दाखवते. हे बघा आईने नाचणीची भाकरी भाजली मस्तपैकी, बघा भाजते. चला आणि इथं मी बसले भाकरी भाजायला. चला मी पण भाकरी भाजून घेते, नंतर भाकरी झाल्यावर तुम्हाला दाखवते, मग आपण ऋषीची भाजी बनवूया. चला मंडळी बघा आईने आता भाकरी भाजल्या एवढ्या बघा नाचणीच्या आता मी टाकणार आहे. इकडे आईने आणि मी भाजल्या. हे बघा गॅस संप हे बघा हे बघा मस्त झाली बघा भाकरी. हे बघा याच्यानंतर आपण ऋषीची भाजी करणार आहोत. हे बघा मस्त भाकर फुलली बघा. बघा इथून हवा जाते ना म्हणून असं दाब दिला. चला हे बघा आता काढते मी अशी भाकर इथं काढली, मस्त भाकरी व्हायला. चल झाल्या भाकरी एवढ्या, लास्ट भाकर टाकते आता आई. झाल्या हे बघा झाल्या. चला चला फायनली आपल्या भाकरी झाल्या बघा सगळे. बघू किती झाले, दोन तीन चार पाच सहा झाल्या बघा मंडळी. आता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. तर आपली रेसिपी आहे ऋषीपंचमीची भाजी नाचणीच्या भाकरीसोबत. चला तुम्हाला दाखवते. तर इथं घेतल्यात आईने मिरच्या बघा, ती खूप साऱ्या घेतल्यात तिखट भाजी करायला. या आता फोडणीला टाकायच्यात आपल्याला बघा. आता भाजी दाखवते तुम्हाला. आता हे आहे ना भाज उकडून घेतली आणि बघा मस्त कुकरमध्ये या ऋषीच्या भाजीमध्ये टाकायला. याच्यात किती प्रकारच्या भाज्या आहेत ना हे?
सध्या दहा भाज्या आहेत बघा मिक्स, सगळं खालून वरून एकदम दहा भाज्या मिक्स आहेत. हे बघा आता पातेल्यातून तुम्हाला दाखवलं असं मी मगाशी परातीत ठेवलेल्या, पण ब्लॉक केला नाही मी. हे बघा, तर चला आता याची रेसिपी बघायची आहे ऋषीपंचमीची भाजीची. चला आता तर तेल टाकले आणि मिरची वाटली टाकली बघा आईनी. हे बघा तेल थोडासा टाकले आणि मिरच्या नुसत्या वाटून टाकल्या बघा, ठसका लागला आईला. आता मस्त मिरची शिजवून घ्यायचं आहे, <coughs> जाम ठसका लागते, शिजवून घ्यायचे चांगली. आणि याच्यामध्ये आता घी टाकणार आहे बघा. हा बघा घी टाकला आणि तेल टाकलंय. गाईचं घी घ्यायचं ना, गाईचं ना, हा
नाही घी गाईचा घी आहे.
घी आहे पण गाईचा आहे तो. आपल्यामध्ये ऋषीमध्ये दुसरं तेल वापरतात कुठला तरी, गाईचंच का म्हशीचं वापरतात बोलते, पण आम्ही असं घरगुती केले म्हणजे असं खायला म्हणून.
तेल गाई म्हशीचा वापरताना
ऋषीपंचमीला ती वेगळी भाजी असते, म्हणजे उपवास नाही आमचा. ही अशी तुम्हाला दाखवतो कशी करायचं, फक्त तेल दुसरा वापरायचा आहे तुम्हाला. मीठ पण ऋषीचा वेगळा असतो उपवासाचा, तो बाजारामध्ये भेटतो ठाण्याला मार्केटमध्ये. <coughs> हे बघा चांगला घाटलून घ्यायचा आहे. चला आता भाज्या टाकूया. हे बघा सगळ्या भाज्या टाकल्या. हे बघा गॅस फास्ट चालू आहे. याच्यात आहे ना दुसरा तेल टाकतात, मीठ पण दुसरा टाकतात. हे बघा किती भाजी बघा, पूर्ण पातेला भरला बघा, पातेला बघा. हे बघा घाटलून घेऊया आपण चांगला मस्त पैकी बघा. फास्टच गॅस आहे. आता काय टाकायचं आहे दाखव.
मस्त भाज्या टाकल्या.
आता काय टाकते बघा, दहा बा दहा भाज्या झालेल्या आहेत. आता टाकणार आहे थोडीशी गाबोली बघा, ही बघा गाबोली, मीठ, मीठ. आता मीठ टाकते आई बघा. तुम्हाला दाखवते कसं करायची ऋषीची भाजी बघा. याच्यामध्ये मटेरियल फक्त उपवासाचं असतं वेगळा, मीठ आहे ना उपवासाचा वेगळा असतं. तर तुम्हाला ठाण्याला भेटेल सगळा मार्केटमध्ये. आता सगळा घाटलून घेऊ आणि पाणी ठेवू आणि झाक एक तास लागेल शिजायला भाजीला. घे बघा भाजी कशी एकसारखी करून घाटलून घ्यायची पूर्ण. आता झाकण देऊन ठेवायचे, पाणी नंतरला टाकू आपण. चला मला झाल्यावर मी दाखवीन याच्यात काय टाकायचं आहे तो. चला तर मंडळी आपण चुलू आपल्या गॅसवर ठेवलेले ऋषीपंचमीची भाजी, ती आपल्याला आता खायची आहे. उपवासाला मेन प्रॉपरली आहे ना, तुम्हाला ठाण्याला सगळं सामान भेटेल, उपवासाचा मीठ भेटेल, तेल भेटेल, सगळं भेटेल तिथे तुम्हाला ठाण्याला. सध्या आपला आपला आता सध्या उपवास नाही, थोडी ऋषीपंचमी आज, ऋषीपंचमीलाच मेन उपवासाचं सगळं वापरायचं असतं. तुम्हाला मी रेसिपी दाखवली कशी करायची, तर आता झाल्यावर तुम्हाला दाखवते. आता वाफेवर ठेवलेले, पाणी नाही टाकला. तर चला आता पुढची प्रोसेस काय आहे तुम्हाला दाखवते. आणि जो कोण ऋषीपंचमीचा उपवास करायचा ब्लॉग बघत असेल, ऋषीपंचमीचा भाजी आणि नाचणीची भाकर, तर तुम्हाला भाज्या सगळं सामान पूर्ण टोटल एकवीस भाज्या लागतात टोटल. तुम्हाला सगळं ठाण्याला सकाळी तुम्ही गणपतीच्या एक दिवस अगोदर जा, तुम्हाला सगळ्या भाज्या, मीठ, तेल सगळं त्याच्यात भेटेल, चिंच वगैरे सगळं भेटेल तुम्हाला तिथे. नक्कीच जा. ब्लॉग तुम्हाला दाखवला मी कसं करायचा. मी जे टाकले ना त्याच्या ऐवजी तुम्हाला आहे ना उपवासाचं मीठ वगैरे वापरायचं. हा किती वेळा तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगितला, तर नक्की करा. चला आता आपण आपली भाजी बघूया कशी झाली. चला झाकण काढूया. वाफ बघा कशी आली. हे बघा वाफ जाऊ द्या. शो पाणी झाला बघा त्याचा. आहे भाजी नरम पडली आणि हे बघा पाणी किती झाला बघा. पाणी टाकला नाही आपण. हे बघा किती पाणी झाला. आता ह्याच्यामध्ये आई काय टाकणार आहे तुम्हाला दाखवीन मी. तर घाटा मारून घेऊया आपण. वाफ येते. हे बघा हे बघा किती पाणी झालं बघा. चला आता पुन्हा झाकण देऊया आणि याच्यामध्ये आई काय टाकणार हे तुम्हाला आता मी प्रॉपरली दाखवणार आहे. चला तर आता आपल्याला ना नऊधारी भेंडे टाकायचे आहेत. हे बघा नऊधारी भेंडे, असे याला नऊधारी भेंडे बोलतात, ऋषीपंचमीच्या भाजीत टाकतात. आता हे भेंडे टाकू आपण. चला भाजीवर घाटा आता पुन्हा एकदा घाटा मारून घेते. भेंडी टाकते आई आता. हे बघा चला आता आहे ना घाटा मारून घेऊ पुन्हा. हे बघा आणि याच्यामध्ये आहे ना आता आपल्याला टॅमॅटो कापून टाकायचं आहे. आता भाजी बघा कुकरमध्ये ठेवलेलं ना का भाजी, हे पण टाकले. भाजी खूप झाली. हे बघा भेंडे टाकले, भाजी भाजात भाजे हे आहेत ना, भाजातून कुकरमध्ये टाक शिजवलं थोडंसं, कारण की असे टाकले ना कच्चे राहतील. या भाज्यांचा फेन होतो ना, जरा कुकरमध्ये थोडी जरी शिटी घ्यायला लागते. हे बघा चला आता ना आपण याच्यात टॅमॅटो टाकूया. आणि इथे चिंचेचं पाणी पण टाकायचं आहे. कोळे बघा, चिंच भिजत टाकली भाजीमध्ये. बघा कशी भाजी बनवली आहे. हे बघा मस्त शिजते अजून, चुलीवर छान होते. आणि आता चूल कोण पेटवते घरात खायचं असेल तर, भरपूर एकदम असेल जाम. अशी टमाटे कापून घ्यायचे आहेत. चला आता टमाटे टाकूया बघा. आणि आता पुन्हा घाटलून आणि झाकण द्यायचं आहे. तर प्रॉपरली तुम्हाला पूर्ण झाली ना शिजली का दाखवते. आणि चिंचेचं पाणी टाकायचं आहे मंडळी, पाणी टाकलंच नाही अजून, खोबरा पण टाकायचं आहे, ओला खोबरा टाकायचा आहे. वाफ येते मोबाईलवर. बघा कशी भाजी आपली ऋषी पंचमीची. काय टाकायचं अजून? खोबरा टाकायचं आहे, दही टाकायचे आहे. हे बघा अशी एवढी टमाटी. हे बघा ही आहे ऋषी पंचमीची भाजी वापाली. तर चला मंडळी, ही बघा आहे ऋषी पंचमीची भाजी. खूप साऱ्या भाज्या मिक्स असतात, एकवीस भाज्या आहे बोलली. तर आता आपल्या घरात खायचं म्हणून आईने थोड्याशाच भाज्या टाकलेल्या आहेत. तर हे बघा मस्त भाजी अजून शिजली नाही, अजून अजून खोबरा टाकायचं आपल्याला, दही टाकायचे, चिंच टाकायचे आहे. चला आता आपण टॅमॅटो वगैरे टाकले, भेंडी वगैरे टाकले, आता आई खोबरं टाकणार आहे. चला तर आता सगळा टॅमॅटो वगैरे टाकले मंडळी. आता पण नंतरला दही आणि चिंच टाकू. चला आता खोबरं आहे ना हा आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. इथं आहे दही टाकायचे आहे आणि या मिरच्या अशा टाकायच्या अख्ख्या त्याच्यात अजून. आणि अजून भाजी आहे बघा, पाणी टाकलं नाही तरी किती पाणी झाले बघा. खूप उशीर लागतं शिजायला, एक दीड तास लागतं. बघा मिरच्या टाकल्या बघा, खूप उशीर लागतो. वाफ येते सगळी मोबाईलवर, भुरकट भुरकट दिसते. आता दही हे बघा, हे बघा. चला मंडळी आता दही आणि मिरची टाकून घेतलेली. आता राहिलं आहे वाटण खोबरा. चला आता झाकण देऊया पुन्हा. चला हे बघा, चला काढला झाकण किती वेळा बघा.
नाही सुरण शिजले का बघायला पाहिजे ना.
आता सुरण शिजले का बघते, शिजलाय म्हणजे भाजी आपली शिजली. हे बघा वाफ बघा किती येते बघा, मोबाईलवरती पकडले मी नी, मस्त भारी. आता वाटण खोबरा बघा टाक आता. चला हे बघा, मस्त भाजीला आता चव लागणार आहे. वाफ येते त्यामुळे भुरकट दिसते बघा. हे बघा, आता वाटण टाकलं, आता चिंचेचं पाणी टाकायचं आहे आपल्याला. वाफ येते बघ किती चिंचेचं पाणी बघा. भाजी घालून घ्यायची. चला,
काय बोलतात?
तर आपण चिंचेचं पाणी काय टाकतो माहिती आहे का? याच्यात आपण आहे ना डेटीचं पान टाकतो आणि आहे ना डेटी आलू वडे, आलूचा पान असतं ना आलू वड्यांचा, ती पानं टाकतो आणि त्याचा तो डेट टाकतो आणि त्याच्यामध्ये खकवते ना, आणि आपल्याला चिंचेचं पान टाकायचं असं आहे बघा.
हळू.
हे बघा, टाकला आईने. फायनल आपली भाजी झाली. आता अजून आपल्याला झाकण देऊन ठेवायची आहे. मस्त मस्त गरम गरम खाईन मी. हे बघा, झाली आता भाजी. आता झाकण आहे, वाफ निघते बघ किती, बापरे बापरे. सगळं प्रॉपरली तुम्हाला मी दाखवलेलं आहे काय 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 टाकलं मंडळी. आणि फायनली आपली भाजी झालेली आहे. आता दहा मिनटं झाकण देऊन ठेवते ना, मस्तपैकी खायला सुरुवात करते नाचणीच्या भाकरीसोबत. हे बघा, हे बघा कशी भाजी झाली आहे बघा. या खायला भाजी. चला आता मी जेवते मस्त गरमागरम. या नाचणीची भाकर घेते. चला, भाजी झाली आणि माझी डिश पण रेडी बघा. या जेवायला चला. हे बघा, चला मंडळी, आपली डिश रेडी झाली, नाचणीची भाकरी आणि ऋषीपंचमीची भाजी. तर चला, आजचा ब्लॉग इथेच संपते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि या नाचणीची भाकर खायला आणि ऋषीपंचमीची भाजी. चला, भेटू अशा नवीन नवीन व्हिडिओला. बाय.